तसं बघायला गेलं तर 38 वर्षापूर्वी दादांशी लग्न झालं आणि मी बारामतीकरांची सून झाले. विविध गोष्टींसाठी, विविध कारणांसाठी आलेली आहे. खास करून पूजेसाठी आणि पूजेच्या इतर गोष्टींसाठी मी इथं आलेले आहे. वेगवेगळ्या मेळावे असतील, वेगवेगळ्या गोष्टी असतील, हळदी कुंकू असतील, अनेक गोष्टींसाठी मी इथे आले आणि अशोकनगरच्या सर्वच लोकांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे. खरं सांगायचं तर बारामतीतला फक्त अशोकनगरचाच नाही तर बारामतीतला प्रत्येक व्यक्ती आम्हा लोकांचा हा कुटुंबातला एक सदस्य आहे. त्याच्यामुळे कुठेही गेलं तरी तेवढंच तुम्ही सगळेजण मला प्रेम देता. फक्त दादांची वहिनी म्हणून नाही तर एक मला एक सुनेत्रा वहिनी म्हणून जे तुम्ही मला इंडिव्हिज्युअली प्रेम देता ते खूप मोठं आहे माझ्यासाठी. आणि अशोकनगरमध्ये खास करून मला जरा जास्तीच प्रेम मिळालेलं आहे. म्हणूनच जोशी सर आल्या आल्या म्हणाले की अगदी मला इथे आलं की माहेर वाटतं, आणि ते अगदी बरोबर आहे. कारण तुम्ही सगळे लोक इतकं प्रेम देता की मला खरोखरच माहेर वाटायला लागतं क्षणभर. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझ्या माता भगिनी खरोखरच मला भेटण्यासाठी एवढ्या उत्सुक असतात आणि मी इकडं कधी यायचं म्हटलं की खूप आनंदी असतात आणि त्यांचा आनंद बघून मलाही वाटत असतं की नेहमी इकडे यायला पाहिजे. आणि म्हणून मी जास्तीत जास्त कुणीही मला कशासाठी बोलवलं तरी मी येण्याचा प्रयत्न करत असते. खरं सांगायचं तर इतिहासानेच आपल्याला एका वेगळ्या वळणावर आणून सोडलेलं आहे. बारामतीमध्ये तसं बघायला गेलं तर 38 वर्षापूर्वी दादांशी लग्न झालं आणि मी बारामतीकरांची सून झाले. आणि ते तेव्हापासून लग्न झाल्यानंतर एक वर्षानंतर दादा छत्रपतीचे डायरेक्टर झाले आणि त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. आणि बघता बघता हा राजकीय प्रवास तुमच्या माझ्यासमोर सगळ्यांसमोर आहे. गेल्या 30-35 वर्षामध्ये दादा महाराष्ट्राचे मंत्री झाले आणि त्याच्यानंतर जो बारामतीचा विकास त्यांनी करायला सुरुवात केली तो विकास सगळ्यांच्याच समोर आहे. आज माझी खूप सारी वडीलधारी मंडळी इथे आहेत. तरुण मुलं तर लहानपणापासून हा विकास पाहत आहेत. फक्त विकास करणे हाच दादांचा कधी हेतू नव्हता. विकास करत असताना माझ्या बारामतीतल्या शेवटच्या घटकापर्यंत, सर्व धर्मातल्या लोकांच्या घटकांपर्यंत पोचून सर्वांना बरोबर घेऊन त्यांच्या प्रत्येक लहान सहान गोष्टी कशा सोडवता येतील, त्यांच्या अडीअडचणी कशा सोडवता येतील आणि त्यांच्यासाठी मी काय चांगलं करू शकेन ह्यासाठी ते अहोरात्र झटताना तुम्ही सगळेजण पाहता. दादांचा नेहमीच पुढचे 25 वर्षांचा विचार करून आपल्या बारामतीकरांसाठी काय चांगलं करता येण्यासारखं आहे हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. बारामतीच्या विकासाचा पॅटर्न आपण म्हणतो त्याच्यामध्ये किती गोष्टी सांगता येतील. आज करण वाघोलीकरांनी सांगितल्याप्रमाणे नाही म्हणलं तरी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आपल्या प्रत्येकाला कुठला ना कुठला तरी फायदा झालेलाच आहे आणि हे आपण टाळून चालणार नाही, कारण दादांनी ते प्रत्येकासाठी एक मोठ्या मनानं केलेला प्रयत्न आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.